नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. हिंदू धर्मात देवी देवतांना नैवेद्य अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे, हे सर्वांना माहीत आहे. पण देवी देवतांना नैवेद्य दाखवताना किंवा अर्पण करताना घंटी वाजवण्याचे काय महत्त्व आहे हे सर्वांना माहीत नाही. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला subscribe, share, like करायला करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे घंटी वाजवणेच नाही तर ती किती वेळा वाजवायची आणि केव्हा वाजवायची याचा सुद्धा नियम सांगितला आहे. त्यामुळे देवी देवतांचा नैवेद्य हा लवकर आणि सोप्या सोपी पोहोचेल. अशा प्रकारे पूजा करतेवेळी सुद्धा घंटी वाजवण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे देवी देवता नैवेद्य हा वायूच्या म्हणजेच त्याच्या सुगंधाने स्वीकार करतात. प्राचीन पुराणाच्या अनुसरण वायूचे मुख्य पाच तत्व मानले आहेत. ते अशा प्रकारे आहेत: व्यानवायू, उदानवायू, समानवायू, अपानवायू आणि प्राणवायू. देवी देवतांना नैवेद्य दाखवताना या पाच वायूचे स्मरण करायला पाहिजेत आणि पाच वेळा घंटी वाजवली पाहिजेत. असे समजले जाते की या प्रकारे नैवेद्य दाखवला की देवी देवता तो नैवेद्य लवकर स्वीकार करतात. तर घंटी कोणत्या वेळी वाजू नये? बऱ्याचदा खूप लोक मंदिरातून बाहेर निघताना घंटी वाजवतात. त्यांचं बघून अनेक लोकही मंदिरातून बाहेर निघताना घंटी वाजवतात. हे चुकीचं आहे. शास्त्रानुसार मंदिरातून बाहेर निघताना घंटी वाजू नये, कारण असं केल्याने मंदिरातील सकारात्मक ऊर्जा ही आपल्यासोबत येत नाही. मंदिरातून बाहेर येताना घंटी वाजवली तर ती सकारात्मक ऊर्जा ही तिथेच सुटून जाते. हा मंदिरात प्रवेश करताना पहिले घंटी वाजवावी, कारण घंटीच्या ध्वनीने आपले नकारात्मक विचार, वाईट विचार हे नष्ट होतात आणि शुद्ध भावनेने आपण दर्शन करतो आणि देवालाही व्यक्तीची शुद्ध भावना अतिप्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार मंदिरात लावलेली घंटी तिचे असे महत्त्व आहे की जेव्हा सृष्टीचा आरंभ झाला तेव्हा जो स्वर गुंजत होता त्यापैकी एक घंटीचा ध्वनी होता. घंटी वाजवल्याने ओंकार मंत्राचे उच्चारण पूर्ण होते आणि आपल्या इच्छा आकांक्षा ह्या छोट घंटीच्या ध्वनी लहरीच्या मार्फत या वातावरणात प्रक्षेपित होऊन त्या पूर्णत्वास जातात.
त्यांचे कारण असे आहे की घंटी वाजवल्याने मंदिरातील मूर्तीमध्ये चैतन्यता जागृत होत असते आणि आपण जी काही पूजा अर्चना करतो त्याचा प्रभाव खूप वाढतो. घंटी वाजवल्याने केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर शारीरिकदृष्ट्या यांचा खूप प्रमाणात लाभ मिळतो. घंटीच्या ध्वनीने, लहरीने व्यक्तीच्या शरीरातील सात चक्र सक्रिय होत असतात आणि मस्तिष्कही शांत होत असते. हा ध्वनी शरीरातील सर्व नकारात्मक विचार आणि वाईट विचार दूर करायचं काम करतात. तर आशा आहे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.